पुढच्या बातमीकडे. बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरून. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump सध्या फारच चर्चेत आहे. ते सध्या दावोसला जागतिक आर्थिक परिषदेत सहभागी झाले आहेत. त्यासाठी ते निघाले होते, मात्र अचानक त्यांच्या विमानाला परत विमानतळ गाठावं लागलं. अमेरिकन अध्यक्षांच्या प्रवासासाठी खास राखीव एअरफोर्स वन हे विमान ट्रम्प यांना घेऊन निघालं खरं, मात्र अचानक माघारी वळलं. असं नेमकं काय घडलं की ट्रम्प यांना परतावं लागलं? कोणता धोका होता की देशांतर्गत काही अडचण आली? पाहूया एक रिपोर्ट. सध्या सगळ्या जगाचे डोळे लागले ते दावोसमध्ये पार पडत असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेकडे. या परिषदेत अनेक देश सहभागी होतात. तिथं जगभरातील उद्योगपती एकत्र येतात, देशविदेशांशी उद्योगपतींचे करार होतात, तसंच जागतिक घडामोडींवरही तिथं चर्चा होतेच. अशा जागतिक आर्थिक परिषदेसाठी अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पही निघाले होते. त्यांना घेऊन त्यांचं खास विमान एअरफोर्स वन निघालं होतं. मात्र काही क्षणांतच ते अध्यक्षांनाच घेऊन परतलं आणि विमानतळावर उतरलं. ट्रम्पही लगबगीनं विमानातून बाहेर पडले. मात्र असं अचानक घडलं तरी काय? काही धोका निर्माण झाला की सुरक्षेत काही कमतरता निर्माण झाली? तर त्याचं उत्तर असं आहे की जगातील सर्वाधिक अत्याधुनिक, सर्व सोयी सुविधांनी युक्त असलेलं अत्यंत सुरक्षित एअरफोर्स वन हे विमान अचानक बिघडलं. त्यात तांत्रिक बिघाड झाला आणि उड्डाणानंतर त्याला परतावंही लागलं. व्हाईट हाऊसनं तात्काळ निवेदन जारी करून नेमकं काय घडलं ते सांगितलंय. टेक ऑफ नंतर क्रूला विमानात किरकोळ इलेक्ट्रिकल बिघाड आढळला. त्यानंतर खबरदारी म्हणून विमान परत आणण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती व्हाईट हाऊसनं जारी केली. अर्थात ट्रम्प थोड्याच वेळात दुसऱ्या विमानानं रवानाही झाले. त्या स्वित्झर्लंडमधील दावोस इथं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होणार आहेत. मात्र एअरफोर्समध्ये बिघाड झाल्यामुळे ट्रम्प यांच्या दौऱ्यापेक्षा या विमानाचीच अधिक चर्चा होऊ लागली. इतकं सुरक्षित, जगातील सर्वाधिक महत्त्वाच्या व्यक्तीचं वाहन असलेलं हे विमान बिघडू शकतं?
एअरफोर्स वन जे आहे ते अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं विमान आहे. त्या ताफ्यामध्ये दोन विमान आहेत. एक एअरफोर्स वन आहे जे बाह्य देशांकरता असतं. एक छोटं प्लेन आहे बोईंग 737, ते त्यांच्या इंटरनल किंवा छोट्या ज्या ट्रिप्स असतात त्याच्याकरता असतं. तर हे विमान जेव्हा सेंट अँड्रूज बेस मेरीलँडमधनं निघालं, त्याच्यानंतर जवळपास एक तासानंतर त्यांच्या जी प्रेस एरिया आहे त्या प्रेस एरियाचे लाईट जवळपास 2 मिनटाकरता डिप झाले होते आणि मग परत आले. त्याच्यामुळे पायलटला हे वाटलं की याच्यामध्ये काहीतरी इलेक्ट्रिकल फॉल्ट झालेला आहे. आता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की एअरफोर्स वन हे अँटी रेडिएशन आणि अँटी मिसाईल्स त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीज लागलेल्या आहेत. त्यामुळे जर इलेक्ट्रिकल ड्रॉपआउट झाला आणि परत रिझ्यूम झाला तर त्याच्यामध्ये बिघाड होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याचा कोणी असा पंगा घेत नाही की याच्यानंतर आपण कंटिन्यू करावं, म्हणून ते परत आलेत. त्याच्यानंतर एक तासानंतर ट्रम्प आपल्या दुसऱ्या एअरफोर्स वनमध्ये, मिनी एअरफोर्स वनमध्ये गेले आणि स्वित्झर्लंडला लँड झाले.
अमेरिकन अध्यक्षांचं हे विमान तब्बल 40 वर्ष जुनं आहे. कोणत्याही अमेरिकन अध्यक्षांचं हे अधिकृत वाहन असतं. अध्यक्षांच्या अधिकृत दौऱ्यांसाठी एअरफोर्स वन वापरलं जातं. विमानाची पूर्ण उंची एखाद्या 6 मजली इमारती इतकी आहे. आत 3 मजली संरचना आहे. यात 4000 स्क्वेअर फूट जागा आहे. राष्ट्राध्यक्षांसाठी शानदार सूट, मोठं ऑफिस, बाथरूम, कॉन्फरन्स रूमही आहे. विमानातील बहुतांश फर्निचर हस्तनिर्मित आहे. एखाद्या हॉटेलसारखं शानदार आहे. विमानात प्रत्येक अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत. वैद्यकीय सुविधाही तैनात असते. मेडिकल फॅसिलिटीत शस्त्रक्रियाही करता येते. डॉक्टरांची एक टीमही सदैव तैनात असते. 2 किचन आहेत, त्यात सुमारे 100 जणांचा स्वयंपाक करता येतो आणि वाढता येतो. 100 जणांची पंगत बसेल इतकी जागा आत आहे. राष्ट्राध्यक्षांसह प्रवास करणाऱ्यांसाठी खोल्या आहेत. विमान चालक दलाच्या 26 जणांसह 102 लोक प्रवास करू शकतात. याचा सर्वाधिक वेग ताशी 1126 किलोमीटर इतका आहे. तर हे विमान 45,100 फुटांवरही प्रवास करू शकतं. मात्र अमेरिकन अध्यक्षांचं हे विमान गेले 40 वर्ष सेवेत आहे. अमेरिकन विमान उत्पादक बोईंग त्याचे नवीन पर्याय तयार करतायत. मात्र या प्रकल्पाला सतत विलंब होतोय. गेल्या वर्षी तर कतारच्या शाही कुटुंबानं ट्रम्प यांना एक luxury Boeing 7478 jumbo jet दिलं होतं, जे एअरफोर्स वन ताफ्यात समाविष्ट केलं जाणार आहे. मात्र या निर्णयावर अनेक प्रश्नही उपस्थित झाले होते. सध्या ते विमान सुरक्षा मानकांनुसार तयार केलं जात आहे. दरम्यान राष्ट्राध्यक्षांच्या विमान ताफ्यात 2 विमानं आहेत. जेव्हा अध्यक्ष या विमानानं प्रवास करत असतात तेव्हा त्या विमानासाठी एअरफोर्स वन हे कोड नेम अर्थात टोपण नाव वापरलं जातं. अमेरिकन अध्यक्षांचा हवाई प्रवास 1944च्या सुमारास सुरू झाला. 1944 मध्ये अमेरिकन अध्यक्षांचा हवाई प्रवास सुरू झाला. त्यावेळी VC-54 या विमानाला सेक्रेड काऊ असं टोपण नाव देण्यात आलं होतं. तत्कालीन अमेरिकन अध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांच्या सेवेत हे विमान होतं. त्यांचे उत्तराधिकारी हॅरी ट्रुमन यांनी हे विमान 27 महिने वापरलं. 1947 मध्ये त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा कायदा संमत केला. त्यावेळी ट्रुमन यांनी 1947 ते 53 दरम्यान VC-118 हे विमान वापरलं. त्याचं नाव इंडिपेंडन्स या त्यांच्या मूळ गावावरून ठेवण्यात आलं. त्यानंतर 1953 ते 1961 दरम्यान अध्यक्ष आयझनहॉवर यांनी VC-121A आणि VC-121E ही विमानं वापरली. त्यांची नावं कोलंबाईन 2 आणि कोलंबाईन 3 अशी ठेवण्यात आली. त्यानंतर अध्यक्ष केनेडी यांनी VC-137C हे विमान वापरलं. 1962 पासून या विमानाचं टोपण नाव एअरफोर्स वन असं ठेवण्यात आलं. त्यानंतर 1990 मध्ये VC-25A tail number 28,000 हे विमान सेवेत आलं. अध्यक्ष जॉर्ज बुश यांच्यापासून ते आजवर टेल नंबर 29,000 सह आजवर सेवेत आहे. अर्थात अमेरिकन अध्यक्षांचं हे विमान सर्वाधिक सुरक्षित समजलं जातं.
Air Force One एकावेळी 12,000 किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकतं. गरज पडल्यास हवेतच रिफ्युएलिंगची सुविधा आहे. कोणत्याही हल्ल्यापासून ते संरक्षित असतं. यावर कोणत्याही मिसाईल किंवा अण्वस्त्रानं हल्ला करता येत नाही. आपत्कालीन परिस्थितीत एका मिनिटात हे विमान उड्डाण घेऊ शकतं. विमानात वायुदलाचे हेलिकॉप्टर, बख्तरबंद वाहन, हत्यारं, सुरक्षा रक्षक तैनात असतात. याच विमानासह राष्ट्राध्यक्षांच्या सुरक्षा ताफ्यातील इतर विमानही असतात. 6 बोईंग C-17 विमानही तैनात असतात. राष्ट्राध्यक्षांच्या विमान मार्गापासून ते कुठे उतरणार याची व्यवस्था अध्यक्षांची खास टीम करते. अध्यक्षांचं विमान जिथं उतरतं तिथून रुग्णालय 10 मिनिटांच्या अंतरावर असणं बंधनकारक असतं. म्हणूनच अशा या अद्ययावत आणि अत्यंत सुरक्षित एअरफोर्स वन मध्येही बिघाड झाल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. अर्थात त्याच्यात बिघाड झाला म्हणून जगातील अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीचा प्रवास काही थांबत नाही. काही वेळाच्या खंडानंतर अमेरिकन अध्यक्ष Donald Trump हे त्यांच्या ताफ्यातील दुसऱ्या विमानानं दावोसला रवानाही झाले. Bureau report, NDTV Marathi.